नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं भारत वर्षातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आपण ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढणार आहे या ठिकाणी कांद्याची मागणी पण पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे कि ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना अचानक कांद्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे आणि कांद्याची जी मागणी पंधरा सप्टेंबर नंतर प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे तर मग याचा पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि या वाढीमध्ये मग पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा हा बाजार कुठून कुठपर्यंत पोहोचेल जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओज लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा ह्याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहत तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता ज्या आनंदाच्या वार्त्यानुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढणार आहे कांद्याची मागणी पण आपल्या सर्वांना पंधरा सप्टेंबर नंतर असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी प्रचंड वाढणार वाढणाऱ्या मागणीमुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आणि या तेजीमध्ये मग कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार चला तर मग आपल्यामधील या प्रश्नांची उत्तरे घेऊयात आता सांग जर आपण सर्वांनी बघितलं तर थेट मुद्द्यावरती येऊ की पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी वाढण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे बांगलादेश सूत्रांच्या माहितीनुसार बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आलाय त्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही दुसरीकडे बिहारच्या निवडणुका ह्या नोव्हेंबर महिन्यात असल्यामुळे मोदी सरकार आता या ठिकाणी रिस्क घेण्याच्या तयारीत नाही आणि म्हणूनच मोदी सरकार पंधरा सप्टेंबर नंतर या ठिकाणी जो भाव आहे त्या बाजारभावावरती कांदा खरेदी करताना दिसू शकते, शिवाय देशात कांद्याची मागणी जी आहे म्हणजे स्वतःच्या वापरासाठी ही वाढताना दिसत आहे या सर्व असणाऱ्या अनुकूल कारणांचा विचार केला तर बांगलादेशची खरेदी देशातील वाढत जाणारा कांद्याचा वापर आणि मोदी सरकारची कांदा खरेदी यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आपल्याला कांद्याची मागणी ही देशातील बाजारात शंभर टक्के वाढताना दिसणारे ही जी असणारी मागणीमधील वाढ आहे ती कांद्याच्या बाजारभावाला सपोर्ट करणारे आधार देणार आहे आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव आपल्या सर्वांना पंधरा सप्टेंबर नंतर शंभर टक्के सुधारताना दिसणार आहे या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव पंधरा सप्टेंबर नंतर सुरुवातीला दोन हजार पार व त्यानंतर पंचवीसशे पार जाताना दिसणार आहे आणि अनुकूल परिस्थिती आली तर कांद्याचा बाजारभाव तुम्हाला ऑक्टोबर पंधरा तारखेपर्यंत तीन हजाराला गवसणी घालताना सुद्धा दिसू शकतो मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर दोन टक्के कांद्याची विक्री सुरू करा आणि प्रत्येक तेजीवरती टप्प्या करा कांद्याची विक्री ज्यामुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ मधील माहिती आवडली असेल तर लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादन व्हिडिओ शेअर करा आणखी चॅनल लाईब केलं असेल तर नोटिफिकेशन बेल ऑल करा या वेळी आपणास मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या वेळेस आपला मित्र उदयआ मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार